बीड Loksabha मतदारसंघासाठी वंचित आघाडीनं एक मराठा चेहरा, तगडा मराठा चेहरा दिलेला आहे. Ashokhinge यांची उमेदवारी वंचित बहुजन आघाडीने जाहीर केलेली आहे. Ashokhinge हे संघर्षमय नेतृत्व असणारे एक तरुण आहेत. मराठा समाजासाठी त्यांनी अनेक वेळा आंदोलनं केलेले आहेत, रस्त्यावरती आलेले आहेत. Ashokhinge यांची उमेदवारी नेमकी कोणाच्या पथ्यावर पडणार आहे? Ashokhinge यांच्यामुळं नेमका कोणाचा काटा निघणार आहे? कोण पराभूत होणार आहे? कोणाला फायदा होणार आहे? या सर्व बाबतीमध्ये आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नेमकं Ashokhinge यांना उमेदवारी का मिळाली याबद्दल सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तत्पूर्वी Manuski live या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करा. नमस्कार, आपण पाहतात माणुसकी लाईव्ह न्यूज चॅनल, मी अशोक खाडे. मित्रांनो, बीड Loksabha मतदारसंघासाठी भाजप महायुतीच्या Pankajamunde या उमेदवार आहेत. महाविकास आघाडीकडून Bajrangsonwane यांची उमेदवारी आहे. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी नेमकी कोणाला दिली जाईल याबद्दल मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा, तर्कवितर्क लावण्यात येत होते. शिवसंग्रामच्या नेत्या आणि स्वर्गीय विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांचं नाव महाविकास आघाडीकडून आघाडीवर होतं, मात्र त्यांना डावलण्यात आलं. त्यानंतर त्यांचं नाव वंचित बहुजन आघाडीकडून चर्चेत आलं. वंचितकडून त्यांना उमेदवारी दिली जाईल असं म्हटलं जात होतं. जर तसं झालं असतं किंवा वंचितनं जर उमेदवारी दिली असती तर निश्चितच या बाबतीमध्ये बीडच्या राजकारणामध्ये एक वेगळं वळण बीडच्या राजकारणाला मिळालं असतं किंवा निवडणुकीला मिळालं असतं असं म्हटलं जात होतं. पण ऐनवेळी Ashokhinge या तगड्या तरुण तडफदार नेतृत्वाला वंचितनं उमेदवारी दिलेली आहे. Ashokhinge हे मराठा समाजातून येतात. नेमकं Ashokhinge यांची पार्श्वभूमी आपण या ठिकाणी जाणून घेऊया. सर्वसामान्य कुटुंबातून आलेले हे एक नेतृत्व आहे. मराठा समाजाच्या विविध मागण्यांसंदर्भात त्यांनी आतापर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आंदोलनं केलेली आहेत. तसेच मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये सुद्धा त्यांनी त्यांचा सहभाग मोठ्या प्रमाणात राहिलेला आहे. मराठा समन्वयक म्हणून त्यांना मराठा समन्वयक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं किंवा त्यांना ओळखलं जातं. एकंदरीतच मराठा समाजाचा तगडा चेहरा बीडमधला म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं.
आणि त्यांना उमेदवारी देण्यामध्ये ही सर्व त्यांची ही जमेची बाजू त्यांना त्यांच्यासाठी ठरलेली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी दोन बाजू या ठिकाणी समजून घेतलेल्या आहेत उमेदवारी देताना. एक बाजू वंचित समाजाचं जे काही हक्काचं मतदान आहे बीड जिल्ह्यामधलं, बीड मतदारसंघामधलं, तर ते वंचितच्या सोबत राहणारच आहे. दुसरी बाजू अशोक हिंगे हे मराठा समाजातून येतात. मराठा समाजामध्ये त्यांचं खूप मोठं नाव आहे, त्यांना मराठा समाजामध्ये मान आहे, मान सन्मान आहे आणि प्रत्येक वेळी मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये त्यांचा सहभाग असतो. एकंदरीत सरकारवर असलेली नाराजी मराठा समाजाची अशोक हिंगेंच्या माध्यमातून कॅच करण्याचा प्रयत्न वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून प्रकाश आंबेडकर हे करत आहेत असं दिसतंय. ह्या दोन बाजू समजून घेऊनच किंवा त्या दोन बाजूच्या आधारेच अशोक हिंगे यांना प्रकाश आंबेडकर यांनी बीडमधून वंचितची उमेदवारी दिली. आता नेमकं अशोक हिंगे यांचा फटका, यांच्यामुळे कोणाला फटका बसणार आहे, कोणाला फायदा होणार आहे आणि कोणाला तोटा होणार आहे? मित्रांनो, मराठा समाजाचं मतदान Pankaja Munde यांना जास्त होणार नाही हे जवळजवळ निश्चित आहे. कारण मराठा समाजामधून सध्या तरुणांच्या, खास करून तरुणांचा रोष Pankaja Munde यांना वारंवार पत्करावा लागत आहे. त्यामुळे मराठा समाज Pankaja Munde यांना जास्त प्रमाणामध्ये मतदान करणार नाही असं दिसतंय. आणि जर ते मतदान Pankaja Munde यांना करणार नसेल तर नेमकं ते करणार कोणाला? तर ते त्यांनी जर अशोक हिंगे नसते तर अशोक हिंगेच्या ऐवजी त्यांनी बजरंग सोनवणे, महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांना त्यांनी मतदान केलं असतं. पण आता Pankaja Munde यांना करायचं नाही, बजरंग सोनवणे पसंतीचे उमेदवार नाहीत असं गृहीत धरूया आपण, काही लोकांना असं वाटू शकते. तर तसं वाटलं तर मग मतदान करायचं कोणाला? तर ते मतदान मध्येच अशोक हिंगेंच्या माध्यमातून रोखलं जाऊ शकतं, बजरंग सोनवणे यांच्याकडं जाण्यावाचून किंवा जाण्यापासून. मग त्याचा थेट फायदा Pankaja Munde यांना होऊ शकतो, बजरंग सोनवणे यांना याचा फटका बसू शकतो. एकंदरीत अशोक हिंगे यांची उमेदवारी Pankaja Munde यांच्या सोयीची आहे आणि बजरंग सोनवणे यांच्या अडचणी वाढवणारी आहे. दुसरी गोष्ट, अशोक हिंगे यांना गेल्या वेळी वंचित आघाडीच्या उमेदवाराला जवळपास 90 ते 1 लाखाच्या दरम्यान मते मिळाली होती, 93-94 असा आकडा होता तो. यावेळी प्लस म्हणून मराठा समाजाचं मतदान अशोक हिंगे यांना जास्त होऊ शकतं. त्यामुळं अशोक हिंगे लाख ते 1.5 लाखाच्या दरम्यान मते घेतील असा अंदाज आहे, असा आमचा अंदाज आहे. आपल्याला याबद्दल काय वाटतं, अशोक हिंगे मतं किती घेऊ शकतात हे सुद्धा आपण कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. कमेंट बॉक्समध्ये जाऊन आपली प्रतिक्रिया या बाबतीमध्ये नोंदवा. एकंदरीत बीड Loksabha मतदारसंघाची लढत जी आहे ती लढत आता तिरंगी होऊ शकते, काही प्रमाणामध्ये तिरंगी म्हणता येईल आपल्याला या, कारण अशोक हिंगे यांच्यामुळं आणखी चांगल्यापैकी निवडणुकीमध्ये रंगत आलेली आहे. आणि मनोज जरांगे पाटील अशोक हिंगे यांच्यासाठी ओपन होऊन किंवा खुल्या प्रकारात खुल्या स्वरूपामध्ये प्रचार करतात की नाही हेही पाहणं तेवढंच औत्सुक्याचं आहे किंवा औत्सुक्याचं राहील. Pankaja Munde आणि धनंजय Munde शेवटच्या टप्प्यामध्ये काय करतात, काय जादूची कांडी फिरवतात हे पण पाहणं आवश्यक आहे. त्यानंतर Bajrangsonwane जे स्वतःला भूमिपुत्र म्हणून पुढं करत आहेत ते नेमकं काही वेगळं करतात का किंवा शरद पवार त्यांना बॅकिंग कसे देतात हे पण पाहणं तेवढंच आवश्यक आहे किंवा औत्सुक्याचं आहे. तर पाहूया पुढच्या काही घडामोडीवर आपलं लक्ष आहेच. वेगळ्या वेगळ्या विषयावर आपण असेच व्हिडिओ बनवत राहू. आमचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण व्हिडिओ माणुसकी लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. धन्यवाद.